श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, जीवनात कधीच निराश होऊ नका. निराशाजनक वक्तव्य करू नका. नकारात्मक गोष्टींना थारा देऊ नका. देव तुमच्या समोर आले आहेत, देवावर विश्वास ठेवा. मनात विश्वास असेल तर देवही तुमच्या समोर प्रकट होतील. बाळांनो, देवाने तुमच्यासाठी हा सुंदर संदेश पाठवला आहे. देवाची इच्छा आहे की तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा, म्हणून देवाची इच्छा मोडून पुढे जाऊ नका आणि आजचा हा सुंदर संदेश शेवटपर्यंत बघा. बाळांनो, देवाने मनात आणलं तर देव आजही सर्व काही बदलून टाकू शकता, परंतु वेळ ही प्रत्येकासाठी ठरलेली आहे. वेळ आली की तुमचंही नशीब पाण्यासारखं निर्मळ होणार आहे, जिथे तुम्हाला कुठेच कचऱ्या स्वरूपात अडचणी दिसणार नाही. जसं पाणी निर्मळ आणि स्वच्छ असलं की पिण्यायोग्य असतं, त्याचप्रकारे तुमचंही आयुष्य सुंदर हिऱ्यासारखं चमकणार आहे. तुम्हाला आयुष्यात प्रत्येक गोष्ट मिळणार आहे. तुम्हाला देवाकडे मागण्यासाठी काहीच उरणार नाही. म्हणून बाळांनो, थोडासा धीर धरा, विश्वास ठेवा आणि मनात असलेली प्रत्येक शंका दूर करा. तुम्ही बघत असलेलं प्रत्येक स्वप्न देव पूर्ण करणार आहेत. फक्त तुम्ही तुमचे प्रयत्न सुरू ठेवा. देवावर प्रेम करा, तुमच्या प्रेमाने देवाला जिंका. ज्याच्या डोक्यावर परमेश्वराचा हात आहे त्याचं या पृथ्वीवरील माणसं काहीच वाईट करू शकत नाही. म्हणून बाळांनो, देव आपल्यासोबत असणारी सर्व नाती जपत आहेत. देव आपले वडील म्हणून आपल्याला चांगला मार्ग दाखवतात. देव आपली आई म्हणून आपली काळजी करतात. देव आपला मित्र असून आपल्या नेहमी सोबत असतात. देव आपला भाऊ असून नेहमी आपली पाठराखण करतात, नेहमी आपली रक्षा करतात. म्हणून बाळांनो, जरी तुम्हाला सर्वांनी सोडलं असेल, प्रत्येकजण तुमच्याकडे दुर्लक्ष करत असेल, अनेकांनी तुमच्यासोबत नाती तोडली असतील, अनेकांनी तुम्हाला एकटं सोडलं असलं तरी घाबरू नका. प्रत्येकाची जागा भरून काढण्यासाठी परमेश्वर आहे. परमेश्वर आहेत म्हणून आपण आहोत, त्यामुळे चिंता करू नका. आजचा हा सुंदर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विश्वास असल्यास कमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. बाळांनो, मनात आलं तर देव आजही तुमचं नशीब बदलतील, परंतु धीर धरा. तुमचा वेळ येणार आहे, तुम्हाला प्रत्येक गोष्ट मिळणार आहे. ज्यासाठी तुम्ही प्रयत्न करताय त्या प्रत्येक गोष्टीला यश प्राप्त होणार आहे. काळजी करू नका, चिंता करू नका. जे घडायचं ते घडणारच आहे.
फक्त मनात असलेली ऊर्जा कायम ठेवा. मनात असलेलं चांगलं काम नेहमी करत राहा. विश्वास असल्यास आपलं हे भक्तिमय चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा आणि आजचा हा सुंदर संदेश शेवटपर्यंत बघा. बाळांनो, चमत्कार ही एक अशी गोष्ट आहे ज्याच्या जीवनात चमत्कार होतो त्याला सर्व काही प्राप्त होतं, त्याची झोळी भरते, त्याला घेण्यासाठी काहीच उरत नाही. म्हणून बाळांनो, तुम्हाला ही सर्व काही प्राप्त होईल. देवाकडे मागण्यासाठी तुम्हाला काहीच उरणार नाही. तुम्ही सर्व गुण संपन्न व्हाल. तुमचं कुटुंब सुख समृद्धीने भरून जाईल. अनेकांना अनेक समस्या घेरतात, परंतु त्या प्रत्येक समस्येचं उत्तर श्री स्वामी समर्थ हेच आहे. बाळांनो, प्रत्येक समस्येमागे काहीतरी कारण आहे, परंतु प्रत्येक समस्येचं निवारण स्वामी समर्थ महाराज करणार आहेत. तुम्ही तुमचं कार्य फक्त चांगल्या पद्धतीने सुरू ठेवा. जीवनात कोणाचं मन दुखणार नाही याची काळजी घ्या. तुम्हाला प्रत्येक क्षणी मदत करायला स्वतः स्वामी येतील. विश्वास ठेवा, तुमच्या जीवनात प्रत्येक गोष्ट बदलणार आहे. तुम्हाला अपेक्षा नसलेली गोष्ट देखील तुमच्यापर्यंत स्वतःहून चालत येणार आहे. पैसा पाहून कोणाशी नातं जोडूही नका आणि तोडूही नका, कारण पैसा सर्व काही नाही. प्रेम आणि विश्वासच सर्व काही आहे. जिथे विश्वास तुटतो तिथे परत विश्वास बसत नाही. जिथलं प्रेम खोटं ठरतं तिथे परत प्रेम होत नाही. म्हणून बाळांनो, या न भेटणाऱ्या गोष्टी एकदा सोडू नका. एकदा प्रेम भेटलं की त्या प्रेमाला शेवटपर्यंत जपा. एकदा विश्वास भेटला की त्या विश्वासाला शेवटपर्यंत जपा. बघा, तुम्हाला जीवनात सर्व काही प्राप्त होईल. जो व्यक्ती फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी नाती तोडतो, स्वतःच्या स्वार्थासाठी सर्वांशी नाती जोडतो, पण त्याचा फायदा पण घेतो आणि वेळ आली की सर्वांना सोडून पण जातो, अशा व्यक्तीच्या तुम्ही जवळ जाऊ देखील नका. जिथे तुमचा वेळोवेळी अपमान केला जातो, जिथे तुम्हाला नेहमी पाण्यात पाहिलं जातं, अशा ठिकाणी जाणं नेहमी टाळावं. कारण बाळांनो, आपला अपमान करणं हे सर्वांचंच काम नाही. आपण कोणालाही हा अधिकार दिला नाही, म्हणून स्वतःचा अपमान करून घेऊ नका. जिथे तुमची शून्य किंमत आहे तेथे बोलू नका, तेथे जाऊ नका. जिथे तुमच्या शब्दाला किंमत नाही, जिथे तुमच्या कुठल्याही वक्तव्याला कोणी दाद देत नाही, तिथे बोलणं नेहमी टाळायचं. जिथे तुम्हाला खूप प्रेम दिलं जातं तिथे न सांगता देखील जायचं. संकटाच्या काळी धावून जायचं. संकटाच्या काळी त्यांची मदत करायची ज्यांनी तुमची मदत केली.
बाळांनो, मनुष्य सोबत घेऊन जातो तो म्हणजे फक्त प्रेम. प्रेमच माणूस सोबत नेतो, बाकी काही तो सोबत नेऊ शकत नाही. कितीही पैसा कमावला, कितीही काही केलं तरी तो सोबत घेऊन जाऊ शकत नाही. म्हणून लक्षात ठेवा, मरता क्षणी सर्व काही येथेच ठेवून जायचं आहे. सोबत न्यायचं आहे ते म्हणजे चार माणसांचं प्रेम. आणि हेच प्रेम मिळवण्यासाठी जीवनात चांगलं वागा. बाळांनो, तुमचे दिवस लवकरच येतील, फक्त थोडासा धीर धरा. तुम्हालाही कोणाचे पाय धरण्याची वेळ येणार नाही, फक्त थोडा धीर धरा. विश्वास असल्यास प्रत्येक गोष्ट शक्य आहे, म्हणून विश्वासाला तडा जाऊ देऊ नका. देव ज्या प्रकारे तुमच्यावर प्रेम करतात तुम्हीही त्यांच्यावर तेवढंच प्रेम करा. देव ज्या प्रकारे तुमची मदत करतात तेवढाही तुम्ही त्यांची भक्ती करा. भक्ती आणि सेवा कधीच वाया जात नाही, म्हणून सेवा नेहमी करत राहा. स्वामींच्या आश्रमाला, स्वामींच्या मठाला एक दिवस नक्की भेट द्या. तुमच्या आसपास जो जो मठ असेल तेथे जाऊन थोडा वेळ निवांत नक्की बसा. तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईल. जीवनात काही करायचं असेल तर देवाचं नाव घ्या, ती गोष्ट तुमची पूर्ण होईल. स्वामी समर्थ महाराज कधीच तुम्हाला निराश करणार नाही. त्यांच्याकडे सर्व भक्तांना स्थान आहे. फक्त त्यांची एकच अट आहे की भक्ताचं मन साफ असावं, त्याच्या मनात कुठल्याही प्रकारे पाप नसावं, असा भक्त देवाला मान्य आहे. म्हणून मनात पाप ठेवू नका, मनात कुठलंच कपट ठेवू नका. ज्याचं मन साफ त्याला प्रत्येक चूक माफ, असं स्वामी समर्थांचं सांगणं आहे. ते नेहमी म्हणत असतात, बाळा घाबरू नकोस, मी नेहमी तुझ्या पाठीशी आहे. म्हणून तुमचं मन साफ असेल तर अजिबात घाबरू नका. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळेल. तुमच्या प्रत्येक समस्येवर तुम्हाला समाधान सापडेल. तुमच्या प्रत्येक गोष्टीवर देव तुम्हाला सहकार्य करतील, मदत करतील. म्हणून बाळांनो, तुमची ही वेळ जवळ येत आहे. धीर धरा, डोळ्यातील अश्रू पुसा, चिंता करत रडत बसू नका. देव तुमच्या समोर येणार आहेत, तुम्हाला सर्व काही देऊन जाणार आहेत. चमत्कारासाठी तुमची ही प्रतीक्षा आता संपणार आहे. देवाचे आशीर्वाद नेहमी तुमच्या सोबत आहे. देवाची शक्ती नेहमी तुमचं रक्षण करत आहे. देव तुमच्याशी नेहमी आपुलकीची भावना ठेवत आहेत. तुम्हीही देवाशी चांगलं नातं जोडा. देव आहेत तोपर्यंत देवावर प्रेम करा. तुम्ही आहेत तोपर्यंत देवाला विसरू नका. देवही तुम्हाला कधीच विसरणार नाही. वेळ चांगली असू द्या किंवा वाईट असू द्या, भक्ती तेवढीच ठेवा. भक्ती कमी होऊ देऊ नका आणि कुठल्याही परिस्थितीत देवाचं प्रेम विसरू नका.
आजचा हा सुंदर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच सुंदर व्हिडिओ दररोज बघण्यासाठी आपल्या या भक्तिमय चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.